नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण नवरात्री विशेष उपवासाचे नगेट्स कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. हे तुम्ही बघू शकता, अजिबात तेलकट झालेले नाहीये, अगदी कमी साहित्यामध्ये हे नगेट्स तयार होतात. खायला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही जर उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळला असेल तर ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. याची आपल्याला पावडर करायची आहे, ती व्यवस्थित व्हायला हवी म्हणून थोडासा साबुदाणा इथे भाजायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसवरती हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. याचा रंग वगैरे आपल्याला बदलवायचा नाहीये, फक्त तो कडकडीत गरम झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा, साबुदाणा छान भाजलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हा साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून याला छान गार करून घ्यायचा आहे. साबुदाणा इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता साबुदाणा थंड झाल्यानंतर त्याची मिक्सरवरती पावडर करून घ्यायची आहे. बघा, साबुदाणा छान थंड झालेला आहे. आता याची बारीक पावडर करून घेतली तर खूप जास्त बारीक याची पावडर होणार नाही, थोडीशी रवाळच राहील. आता ही थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. आता इथे 2 उकळलेले बटाटे घेतलेले आहे, मीडियम आकाराचे बटाटे इथे वापरलेले आहे. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहे. दोन्ही बटाटे मी इथे किसून घेतलेले आहे. आता जी साबुदाण्याची पावडर आपण बनवली होती ती यामध्ये टाकून घ्यायची. सोबतच 2 ते 3 टेबलस्पून भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकला, अर्धा चमचा जिरं. उपवासाला तुम्ही जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर इथे रंगासाठी वापरलेली आहे, अर्धा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. लिंबाचा रस यामध्ये आपण टाकला त्यामुळे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी साखरेचा इथे वापर केलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता जेवढी साबुदाण्याची पावडर आपण बनवली होती त्यासाठी 2 मीडियम आकाराचे बटाटे पुरेसे होतात. व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे, घट्टसरच पीठ मळायचं आहे. जर खूप जास्त घट्ट वाटत असेल तर 1-2 चमचे पाण्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. बघा, अशा पद्धतीचं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. यातलं अर्ध पीठ इथे मी घेते आहे. आता हे जे पीठ आहे याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. आता हे जे नगेट्स आहे हे तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही आकारामध्ये बनवू शकता. मी इथे थोड्याशा लांबट आकारामध्ये बनवणार आहे. तर सुरुवातीला एका मोठ्या गोळ्याचा असा मोठा रोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो रोल आहे हा छोट्या छोट्या आकारामध्ये इथे कट करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने. आता किती छोटे किंवा मोठे तुम्हाला नगेट्स बनवायचे आहे त्यानुसार कट करू शकता. मी अगदी छोटे छोटे करणार आहे. तर हे जे छोटे छोटे गोळे आपण इथे कट करून घेतले होते त्यातला एक गोळा घेऊन अशा पद्धतीने याचा रोल करून घ्यायचा आहे. आता तुम्ही हे नगेट्स कुठल्याही आकारामध्ये करू शकता किंवा साधे थापून याचे वडे सुद्धा बनवू शकता. त्रिकोणी आकारामध्ये किंवा गोल आकारामध्ये सुद्धा करू शकता. मी इथे लांबट आकारामध्ये हे नगेट्स बनवणार आहे. बघा, अशा पद्धतीने.
आता याच पद्धतीने सगळे नगेट्स आपल्याला बनवून घ्यायचे आहे. संपूर्ण नगेट्स इथे तयार करून झालेले आहे. आता लगेचच याला तळून घेऊया. हे तळत असताना गॅस मीडियमच ठेवायचा आणि तेलसुद्धा मीडियमच गरम असायला हवं. गॅस जर खूप मोठा ठेवला तर वरून ते लगेच लाल होतील आणि आतून कच्चेच राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच व्यवस्थित हे लालसर रंगावरती तळून घ्यायचे आहे. हे नगेट्स बनवायला तर सोपे आहेच, खायला सुद्धा खूप चविष्ट लागतात. तुम्ही सुद्धा तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. बघा, याला छान लालसर रंग आलेला आहे. आता लगेचच नगेट्स आपण काढून घेऊया. हे तळून झालेले आहे. आता याच पद्धतीने जे उरलेले आहे ते सुद्धा तळून घ्यायचे आहे. तुम्हाला बघूनच समजत असेल हे अजिबात तेलकट वगैरे झालेले नाहीये आणि कढईमधील तेल सुद्धा तुम्ही बघू शकता अजिबात आटलेलं नाहीये. सगळे नगेट्स इथे मी तळून घेतलेले आहे. आता याचा आवाज तुम्ही ऐका, आवाजावरून तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत हे नगेट्स झालेले आहे. अजिबात तेलकट वगैरे होत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये हा उपवासाचा नाश्ता तयार होतो. तर या नवरात्रीला ही नगेट्सची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.